नालासोपारा पूर्वेतील तुळींज पोलीस ठाण्यात तीस डिसेंबर रोजी एक महिला तक्रारदाराचा अवघ्या वीस सेकंदाच्या फरकाने जीव वाचल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रसंगाचा सीसीटीव्ही फुटेजही समोर आला असून त्यामुळे या ठिकाणच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. ही घटना दुपारी तीन वाजताच्या दरम्यान घडली. पोलीस ठाण्यातील वरच्या स्लॅबवरील प्लास्टरचा मोठा भाग अचानक कोसळला आणि कोसळताच स्लॅबमधील जीर्ण व गंजलेली सळई उघडी पडली, ज्यातून इमारतीची अत्यंत खराब अवस्था स्पष्ट दिसून आली. महिला तक्रारदार काही क्षण आधी, फक्त वीस सेकंद आधीच त्या ठिकाणाहून दुसरीकडे सरकली होती. या हालचालीमुळेच तिचा जीव वाचल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट दिसते. ही वेळेची केवळ देणगी होती, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली आहे. दरम्यान तुळींज पोलीस ठाणे हे सध्या नाल्यावर बांधलेल्या अनधिकृत रचनेत चालवले जात असल्याचा आरोप स्थानिकांकडून अनेकदा करण्यात आलाय. या घटनेनंतर त्या इमारतीची जीर्ण अवस्था, वाढलेले धोके आणि प्रशासनाची अनास्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र प्रश्न उपस्थित केला आहे. इतक्या असुरक्षित आणि अनधिकृत इमारतीत पोलीस ठाणे कार्यरत ठेवण्यामागचा हेतू काय? या प्रकरणावर vasai virar पोलीस आयुक्तालयाकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. मात्र सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक झाल्यानंतर या घटनेची तातडीने चौकशी व पोलीस ठाण्याचे स्थलांतर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.